hnd बचाव या मोहिमेमध्ये गेली 2 महिने समाजातील विविध गुरु, विविध संघटना आणि सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण hnd बचाव आणि तेथील जैन मंदिर, जे महावीर दिगंबर जैन मंदिर आहे, ते वाचवण्यासाठी सर्वजण सर्व परीने प्रयत्न करत आहेत. त्या निमित्तानेच आज अकलूज येथे अकलूज जैन समाजाचा जो सर्व समाजातील मंदिरे आहे, जे येथील अकलूजमधील पाचही मंदिरे आणि विविध संघटना यांनी मिळून आज हा मूकमोर्चा टू व्हीलर रॅलीच्या माध्यमातून केलेला आहे. आणि आपण आता थोड्या वेळात समाजातील प्रतिनिधी आज जाऊन प्रांताधिकाऱ्यांना आपलं निवेदन देतील आणि प्रांताधिकाऱ्यांना एवढीच आपण विनंती करतो की आमचं निवेदन वर शासन दरबारी मांडावं आणि आम्हाला न्याय मिळावा. आमची हक्काची न्याय आहे, न्यायाची लढाई आहे, ती आम्हाला मिळावी आणि hnd आमचं आणि जैन मंदिर वाचावं, एवढीच आमची शासन दरबारी विनंती आहे. जय जिनेंद्र.